श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज 5 ऑगस्ट 2024, आजपासून श्रावण महिना सुरू झाला. आज पहिलाच सोमवार होता की ज्या दिवशी श्रावण महिना सुरू झाला. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची, महादेवांची आराधना केली जाते. भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी भाविक सेवेकरी श्री शिवलीला अमृताचं पारायण करतात. काही जण एक दिवसाचं करतात तर काही जण 7 दिवसांचं पारायण करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सप्ताह पारायण पद्धत बघणार आहोत. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शंकराच्या मंदिरात जायचं व 11 बेलाची पाने पिंडीवर व्हायची, भगवान महादेवांचं दर्शन घ्यायचं आणि त्यांना प्रार्थना करायची, मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीला अमृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे असं म्हणायचं व तिथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृताची पोथी वाचायची. त्याआधी समजा आपण ड्युटीला गेलो असेल, काही घरात कामं केले असतील, बाहेरचे कामं केले असतील तर आंघोळ करून घ्यायची, शुचिर्भूत व्हायचं आणि मगच पारायणाला बसायचं. रोज 2 अध्याय वाचायचे, म्हणजे सोमवारी अध्याय पहिला व अध्याय दुसरा, मंगळवारी अध्याय तिसरा व अध्याय चौथा, बुधवारी अध्याय पाचवा व अध्याय सहावा, गुरुवारी अध्याय सातवा व अध्याय आठवा, शुक्रवारी अध्याय नववा व अध्याय दहावा, शनिवारी अध्याय 11 व अध्याय 12, रविवारी अध्याय 13 व अध्याय 14. रविवारी रात्री 15वा अध्याय वाचला तरी चालतो किंवा नाही वाचला तरी चालेल. मात्र रविवारी रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य महादेवांना दाखवायचा व तेच उद्यापन समजायचे. अजून यात आपल्याला काय काय काळजी घ्यायची ती आपण बघू. पारायण करताना दिवा सतत चालू ठेवायचा. रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ आणि पैसे ठेवायचे. ही पोथी मोठ्याने वाचली तरी चालते, इतरांनी ऐकावी. रविवारी वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. जर ही सेवा तुम्ही मनापासून केली तर भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करतील. महादेवांची सेवा तसं पाहायला गेला तर अतिशय सरळ आणि भोळी आहे, म्हणून तर त्यांना भोलेनाथ म्हणतात की जे लगेच प्रसन्न होतात. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.